ओ बाबा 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 ए बाबा ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोल भीम भगवान की.
साहेब इकडं.
छत्रपति शिवाजी महाराज की जय. जब तक सूरज चांद रहेगा, जोर से बोलो, सारे बोलो, एक साथ बोलो.
अ, साहेब, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, तुम्ही अभिवादन केलं, काय सांगाल?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौथ चौतीसवी जयंती साजरी, अगदी आनंदात उत्साहात देशभरात ही जयंती साजरी होऊ राहिली. त्यानिमित्त खासदार या नात्यानं मी सर्व समाज बांधवांना सर्वांना मी माझ्या वतीनं सगळ्यांना शुभेच्छा देतो.
संध्याकाळी मोठी मिरवणूक निघते क्रांती चौकातून, इकडे पण भडकल गेटला अ, अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने लोक येतात. काय सांगाल, काय आवाहन कराल, काय सूचना द्याल?
नाही, आज भडकल गेट इथं सकाळी अभिवादन सगळे करतात. क्रांती चौकपासून सगळ्या शहरात एक चांगल्या उत्सवात सगळेजण त्याच्या सर्व समाजाचे या ज्या याच्यात मिरवणुकीत सहभागी होतात. मी एकच सांगेल की एक आपण शांततेत सर्वांनी ही जयंती पार पाडावी उत्सवात.
अंबादास दानवे कागदोपत्री नेता म्हटले तुम्ही, नेमकं काय म्हणायचं होतं तुम्हाला?
अंबादास दानवे कागदोपत्री नेता म्हणले म्हणलो तर मला एक सांगायचं आहे की मी हेच आव्हान केलं किंवा त्यांनी सांगावं सहा वर्षाच्या काळात मी हे काम केलं, मी ते काम केलं, हे मी बोललो. आणि त्यांनी माझ्यावर आरोप केला की भुमरे साहेबांना एम एल डी सांगावं. अरे जायकवाडीचं धरणच माझ्या इथे आहे, त्याच्यामुळे मला शिकवायची गरज नाही. काय मी कॅबिनेट मंत्री राहिलेलो आहे, पाच वेळेस आमदार राहिलेलो आहे, आता खासदार आहे, अजून तेच का भुमरेचं भुमरेने हे सांगावं, भुमरेने ते. मी संसद भवनमध्ये गेलो आहे आता, हा, आणि मग अंबादास दानवे हे मला शिकून एम एल डी क्युसेस हे आमचं रोजचं काम आहे. तिथे किती क्युसेस पाणी आहे, किती एम एल डी आहे, हे आमचं रोजचं काम आहे. जायकवाडी धरणच आमची इथे, हे आम्हाला शिकून आहे, आम्ही त्यांना शिकू.
दुसरा मुद्दा असा आहे की पालकमंत्री आहेत संजय शिरसाट, ते चंद्रकांत खैरेंना म्हणतात की त्यांच्यासाठी दार उघडा आहे, तर खरंच उघडा आहे का?
चंद्रकांत खैरेसाठी शिवसेनेचं दार बंद आहे. कारण चंद्रकांत खैरे हे सांगतात की मी एकनिष्ठ आहे, हे गद्दार आहे. मग अशा लोकांना आम्ही घेणार नाही, आम्ही गद्दार आहे, तुम्ही कशाला आमच्यासाठी आमच्याकडे येता, तुम्ही आहे तिथंच राहा. मी कालच सांगितलं, आता तुम्ही घरी राहा, आता अनेक वर्ष तुम्ही पदं भूषवले, आता दुसऱ्याला भूषवून द्या.
रिटायर झाले का ते?
आता काय रिटर्न राहिलं काय? आता
त्यांना काही सल्ला असेल खैरेंना?
खैरेला सल्ला दिला ना, आता कालच सल्ला दिला मी एका प्रेसमध्ये की आता खैरेंनी आता अनेक वर्ष पदं भूषवले, आता घरी बसावं शांततेत, दुसऱ्याचं बघावं. आता खैरेला एंट्री नाही, कोणी काही म्हणून द्या, खैरेला एंट्री नाही.
खैरेला एंट्री नाही.
आणि भाजपचे राजू शिंदे हे देखील संपर्कात असल्याच्या चर्चा आहेत, नेमकं काय?
नाही, त्याबद्दल मला नाही बोलता येत, मी नाही बोलू
त्यांना भाजपच्या
बरं, दुसरा आहे
शकत.
विरोधात लढलेले आहे
की चंद्रकांत खैरेंना
नाही, हा
पश्चिम मधून शिवसेनेच्या.
चंद्रकांत खैरेंना संजय शिरसाट ऑफर कशी देतात मग काँग्रेसच्या विरोधात?
ते मी नाही बोलू शकत, पण मी खासदार म्हणून सांगतो त्यांना आमच्या पक्षात प्रवेश नाही. मी खासदार म्हणून सांगतो. आता पालकमंत्री काय बोलले मला माहीत नाही, पण खासदार म्हणून सांगतो की आम्ही त्यांना पक्षात घेऊ शकत नाही.
हम्म. घ्यायचं नाही.
नाही,
दुसरा मुद्दा, अंबादास दानवे पण संपर्कात असल्याची कुणकुण कानावर येते.
तेव्हा मी फक्त तुमच्या माध्यमातून ऐकतो की अंबादास दानवे पक्षात येणार आहे, पण मला त्याची काही माहिती नाही. माहिती घेऊन मी तुम्हाला सांगेन.
बरं, त्यांच्यासाठी दार उघडा असेल का बंदच?
नाही, मी सांगतो आता सगळे होऊन गेलेलं आहे, आता निवडणुका झाल्या, सगळं काही झाले, आता आमचे कार्यकर्ते सक्षम आहे सगळे. मला वाटतं आम्हाला गरज नाही कोणाची. काय
मनपा निवडणुकीची तयारी सुरू झाली.
मनपा निवडणुकीची तयारी आमची रोजच सुरू आहे. निवडणूक आली म्हणून आम्ही मिटिंगा घेत नाही की तयारी करीत नाही की आम्ही आता निवडणूक आली मग मेळावा घ्यायचा असं नाही. आम्ही रोजच तयारी, रोजच काम करतो, आमचं रोजच तयारी असते. आणि महानगरपालिकेवर आम्ही झेंडा फडकू एवढं सांगतो तुम्हाला.
आदित्य ठाकरे संभाजीनगरमध्ये काढणार अशा देखील माहिती समोर येत आहेत.
लोळवणार महापालिका.
त्यांना माहिती आहे आता पाणी हे अंतिम टप्प्यात आता योजना आलेली आहे, पाणी मिळणार आहे, मग याचं कुठंतरी आपण श्रेय घेतलं पाहिजे, जनतेला दाखवलं पाहिजे की आम्ही तुमच्यासाठी लई काम केलं. पण ज्यावेळेस आदित्य ठाकरे कॅबिनेट मंत्री होते त्यांनी किती मिटिंगा घेतल्या? एखादी मिटिंग घेतली का? संभाजीनगरला आले का? त्यांनी अधिकाऱ्याची मिटिंग घेतली का? त्यांनी काय केलं ह्या योजनेसाठी मला सांगा.
काय केलं त्यांनी? अरे हे जे घडलं, हे जे पाप हे सगळं हे झाकवण्यासाठी मोर्चा काढून राहिले. हे खैरेचं आणि यांचंच पाप आहे सगळं. जे नागरिकाला आज पाणी ते हाल हाल होऊ राहिले, तर हे सगळं खैरेचं आणि त्यांचं पाप दाखवण्यासाठी मोर्चा काढून राहिले. मला एक सांगा, आता अंतिम टप्प्यात योजना आलेली, पाणी मी कालच सांगितलं दोनशे एम एल डी पाणी भेटणार आहे आणि आता थोडा दिलासा नागरिकाला भेटणार आहे आणि थोड्याच दिवसात आणखीन पाणी मुबलक मिळणार आहे. इतक्या दिवस हाल झाले. ही निवडणूकच लोकसभेची ही पाण्यावर झालेली काय, त्याच्यामुळं त्याची काळजी आहे मला, कारण यांचं पाप आहे. आता यांचं पाप हे झाकवण्यासाठी हे मोर्चा वगैरे काढणार आहे, पण किती मोर्चे काढा काही करा, लो- जनतेला माहिती आहे कोणामुळं हाल झाले.
बरं, तुम्ही काही पाहणी वगैरे करणार आहात पाणी पुरवठा योजनेची? काय भेट?
मी पाहणी करणार आहे, मी नेहमी माहिती घेतो. मी आणखीन एक मीटिंग घेणार आहे पुढच्या आठवड्यात आणि माझं आयुक्ताचं आणि कलेक्टर साहेबाचं बोलणं झालं आणि कॉन्ट्रॅक्टर, मी, आयुक्त आणि आपले सगळे पक्षाचे पदाधिकारी, अधिकारी आम्ही सगळे मिळून आपल्या जायकवाडीच्या धरणापासून तर आपल्या फिल्टर प्लांटपर्यंत आणि शहरातले जे काही विस्तारीकरण आहे हे सगळं आम्ही पाहणी करणार.
त्यांनी काळजी घ्यावी असं शिंदे शहांच्या भेटीवर आदित्य ठाकरेंनी टोला मारला.
मला काय म्हणायचं, पौर्णिमा असू द्या, अमावस्या असू द्या, चांगला दिवस आहे.
हम्म,
पौर्णिमाला आपण काय वाईट समजतो का?
हम्म,
हा, पौर्णिमा, अमावस्या, अमावस्या दिवशी आपण पूजा करतो, पौर्णिमा दिवशी पूजा करतो.
हम्म.
मला एक वाटतं की हे चांगले दिवस आहे, येणारा दिवस हा चांगला आहे. त्यांच्या मनात थोडं चलबिचल असती, पण आम्हाला काही नाही, येणारा दिवस काम करणारा हा चांगला दिवस आहे. पौर्णिमा असून द्या, नाही तर अमावस्या असून द्या, कोणता वार असून द्या, हा चांगला वार आहे. कोणता वार वाईट आहे मला सांगा. हा वार वाईट कोणता आहे तुम्ही सांगा.
बकरा बकरा छाट जाएगा असं संजय राऊत म्हणाले. आज हट है तो कल कट है.
मी काय म्हणतो, बकरा छाटने जाएगा, जिसने बात किया वो छट जाएगा. क्या
मागे दोन चार दिवसापूर्वी आपल्याकडे अवकाळी पाऊस मराठवाड्यात बऱ्या प्रमाणात झाला. संभाजीनगरमध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात पंचनामे अजूनही बाकी आहेत आणि मग शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेलं पीक होतं.
पंचनामे मी ग्रामीण भागात प्रत्येक तालुक्यात जाऊन आलो, बऱ्याचशा गावात जाऊन आलो. पंचनामे जे राहिले असते ते करायला सांगितले, पण मला वाटतं पंचनामे झालेले, पण राहिले असते तर ते करायला लावलेले. धन्यवाद.